कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक खिंडीत झालेल्या भीषण बस अपघातानंतर पोलीस तपासाला गती मिळाली असून अपघात घडवून फरार झालेल्या खाजगी चालकाला अखेर पोलिसांनी अटक केली आहे या दुर्घटनेत एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून चौदा प्रवासी सध्या एम रुग्णालयात उपचार घेत आहेत त्यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे ओंकार ट्रॅव्हलची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटी झाली ओंकार ट्रॅव्हल्सची ही बस मुंबईहून कोकणात जात असताना कर्नाळा घाटात रात्री अकरा वाजता उलटली होती अपघातानंतर चालक पळून गेला होता मात्र स्थानिक पोलीस आणि गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या शोध मोहिमेनंतर त्याला अटक करण्यात आली आहे अपघातानंतर जखमींवर कामोठे येथील एमजीएम रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्यात आले त्यामधील एका प्रवाशाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे या अपघातामुळे परिसरात हळळ व्यक्त करण्यात येत आहे दरम्यान पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी एम रुग्णालयात भेट देऊन अपघातग्रस्तांची विचारपूस केली काल रात्री कर्नाळा खिंडीमध्ये मालाडवरून आज कणकवलीला जाणाऱ्या बसला जो अपघात झाला या अपघातामध्ये जागेवरतीच एक पेशंट जगावलेला आहे आणि त्याचबरोबरीनं चोवीस पेशंट आहेत की ज्यांची स्थिती चांगली आहे काही पेशंटची स्थिती क्रिटिकल असल्याचं हॉस्पिटलच्याकडून सांगण्यात येते एम जी एम हॉस्पिटलमध्ये ते जे सारे पेशंट्स ॲडमिट झालेले आहेत त्यापैकी ज्यांना ज्यांना आता बरं वाटतं त्यांना सोडणार आहे पण ज्यांची स्थिती ही क्रिटिकल आहे त्यांच्यासाठी हॉस्पिटलचं प्रशासन पूर्णपणाने दक्ष आहे पाठपुरावा करत आहे आणि जे जे या ठिकाणी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये ट्रीटमेंट देण्याची आवश्यकता आहे ती देण्यासाठी हॉस्पिटलच्या प्रशासनाला आम्ही तशा पद्धतीच्या सूचना दिल्या सर आर्थिक मदत प्रकारे राज्य सरकारकडून मिळू शकते मुख्यमंत्र्यांशी आपण बोलणार आहात का मी या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्र्यांशी संपर्क करतो सर्वसाधारण घरामधली सारी मंडळी आहेत त्यामुळे या, या ट्रीटमेंटच्या दृष्टिकोनातून शासनाच्याकडून काही मदत मिळाली पाहिजे यासाठी माननीय मुख्यमंत्री मोदी एक तर वळणाचा रस्ता होता कर्नाळा अभयारण्यातला हा रस्ता आहे वळणाचा रस्ता होता आणि त्याच वेळेला गाडीचा स्पीडही जास्त होता जो चालक आहे त्या चालकाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो पोलिसांच्या सध्या ताब्यामध्ये करना, है, या है। सर हा जो कर्नाळा किल्ला जो परिसर आहे देखील आहे या या रस्त्याचं आता वाईडनिंग देखील झालेला आहे अर्थातच हा फॉरेस्टच्या मधला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी अभयारण्यातला रस्ता असल्यामुळे त्याला काही अंशी मर्यादा आलेल्या आहेत सरळसोट रस्ता काढता येत नाही पण त्याच्यातली बऱ्यापैकी वळणं कमी करण्यात आता या प्रशासनाला यश आलेलं आहे पण तरी सुद्धा या गाडीचा स्पीड जास्त होता पॅसेंजर जास्त आहेत आणि त्यामुळं हा अपघात झाला असावा अशी चित्र आहे